आम्ही मसनजोगी असून आम्हाला न्याय मिळत नाही. हो, 30-40 वर्षापासून, 25-20 वर्षापासून आमचं मसनजोगी लोकांना सेवा करतात गावात हर प्रेताला आणि मुसलमान बांधव बहीणना, हो, ते पण सेवा करतात. दफनभूमी रक्षक असू लक्ष, हो, हे मशानभूमी रक्षक असू, त्यांना कायमस्वरूपी करण्यात यावा या सरकारला ही नम्र विनंती. अधिकारी सरांना आमचा घोषणा ऐकावा. हो, आम्हाला GR भेटून हो बरेच दिवस झाले, 7-8 महिना, तरी बी आम्हाला कायम करण्यात येत नाही. हे महाराष्ट्र हो जिल्ह्यामध्ये एवढा महाराष्ट्र जे बी असेल तिथं बी गाव आहे, छोटा मोठा जे बी गाव आहे त्या गावामध्ये आमची दफनभूमी रक्षक असेल, मुसलमान बंधू भाऊ असेल, नाही तर मसनजोगी असेल, नाही तर कीर्तन समाधी असेल, लिंगद्वादनी असेल, कोणी असेल, मेल्यावर घरी प्रेत ठेवत नसतो. 1-2 घंट्यांना गडबड करून मशानभूमीत आणावं लागतो. मशानभूमी म्हणजे सर्व पक्ष मोठं घर आहे, सर्वांचं घर मशानभूमी सर्व पक्ष मोठं घर आहे. म्हणून बिल्डिंगवर कुठं बिल्डिंगच्या खाली याच्यात हो जाळत नाही, अग्निडाव देत नाही, मशानभूमीत जावं लागतो. मशानभूमीमध्ये डेडबॉडी भरपूर वासाचा प्रकार असतो. कधी कधी उन्हाळ्यामध्ये भरपूर ॲक्सिडेंटनं येणं त्यानं वेले वारलेलं हे एकदम वास येतं ते, तरी बी आम्ही अग्निडाव देऊन विल्हेवाट लावून साफसफाई करून हो एकदम अगदी एकदम भारी भारी कामं करतो, पण तरी बी आम्हाला नाही भेटत नाही. वरचं सरकारला हे नम्र विनंती, आमचं मसनजोगी समाजला असू, आमचं मुसलमान बंधू बहीणला असू, यांना हो पगार व्हायला पाहिजे आणि कायमस्वरूपी केलं पाहिजे. हो, मानधन मिनधान हे सगळं बंद करून पहिला आमच्या लोकाला भरपूर लोकाला काही परमनंट केलेलं आहे संभाजी छत्रपती संभाजीनगरमध्ये. हो, तुम्ही जाऊन अधिकारी बघू शकता, महानगरपालिका आहे. हो, तेवढा हो तिथे जसं झालेलं आहे 2004मध्ये, आता आम्हाला बी 2024मध्ये हे काम परमनंट करण्यात यावा एवढंच नम्र विनंती.
स्मशानभूमीमध्ये, कब्रस्तानमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला कायम रुजू करून कर्मचारी या ठिकाणी कर्मचाऱ्याला कायम सेवेमध्ये रुजू करून स्मशानभूमीमध्ये, कब्रस्तानमध्ये या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला कायम सेवेमध्ये.
अक्षरधाम लिंगायत या ठिकाणी दफनभूमीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम, काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला कायम, स्मशानभूमीमध्ये कब्रस्तानमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला कायम.
अमर उपोषणाला बसलेले आहेत. आमरण उपोषण यासाठी करतात, गेली 25-30 वर्षापासून आम्ही मशानभूमीत काम करतो. 24 तास काम करून आम्ही पूर्ण आपलं कष्ट राब देतो आणि खूप मोठं योगदान आणि रात्र अपरात्री कधी काम करतो. प्रत्येकाला 8 तासाची ड्युटी आहे आणि ती ठराविक वेळेत आहे, असं 24 तास रात्री अपरात्री नाही. तो एकच असा समाज आहे की मशानभूमीत काम करणारा मसनजोगी समाज, त्याबरोबर इतरही कब्रस्तानमध्ये काम करणारी जे आहेत मुस्लिम समाजातले अनेक लोक असे जे मशानभूमीतच काम करणारे लोक 24 तास काम वेळ देतात. असा कोणताही कर्मचारी नाही 24 तास काम वेळ देणारा. त्याच लोकांना वंचित ठेवला जातं पगारापासून, म्हणजे कायम वेतनापासून, कायम अनुदानित वेतनापासून दूर ठेवलं जातं. सरकारने याचा गांभीर्यपूर्वक विचार करावा आणि सहानुभूतीपूर्वक विचार करून या लोकांना न्याय द्यावं आणि यांना कायमस्वरूपी करावं. आमच्या मसनजोगी समाजाची संपूर्ण महाराष्ट्रातून ती मागणी आहे. जरी येथे कमी जरी असले लोक, 50 जरी लोक, 50-60 जरी लोक असले तर महाराष्ट्रातून अनेक लोक याला इथून म्हणजे ठिणगी पेटली म्हणायची, चळवळीची ठिणगी आक्रमक होणारी आहे. यासाठी सरकारनं याच्याकडे लक्ष वेधलं पाहिजे आणि यांना न्याय दिला पाहिजे, कायमस्वरूपी करून घेत.
कायम करून घेतलं पाहिजे. यासाठी मसनजोगी समाज संपूर्ण महाराष्ट्रातून आता विचाराने पेटलेला आहे. नामदेव ढसाळदादाची कविता आहे, जसं अग्नीत पेटलेल्या क्रांतीच्या सूर्यांनो आता गाव शहर पेटवत चला रे पेटवत चला, अशा पद्धतीनं समाज विचाराने पेटत चाललेला आहे. फुले शाहू आंबेडकर विचारच ही जीवनाला तारू शकतो या विचाराने प्रेरित होऊन आमचा समाज आज आंदोलनात सहभागी झाला आणि आंदोलन करत आहे. म्हणजे आंबेडकरी विचार ही झोपू देत नाही. चळवळ त्याला कळली की तो झोपणारच नाही. झोपलं त्याला जागे करतो, जागलं त्याला चालायला लावतो, चालणाऱ्याला धावायला लावतो. ही चळवळ आहे. म्हणजे चळवळीच्या माध्यमातून न्याय मिळतोच आणि मिळून घेतल्याशिवाय राहणारच नाही समाज. मला आत्मविश्वास आहे. आणि हे सरकार गरिबांचं सरकार म्हटलं जातं, अगदी खरं आहे. अनेक प्रश्न या शिंदे सरकार साहेबांनी अनेक प्रश्न सोडवलेले आहेत आणि सगळ्यांचा विश्वास आहे, माझ्या समाजातल्यांचा पण विश्वास आहे. इथले सन्माननीय आमदार साहेब शहाजीबापू पाटील साहेब यांच्यावर विश्वास टाकून सांगोल्यामधून प्रथमतः महाराष्ट्राची चळवळ पेटवली. इथून सुरुवात झाली आमची की आम्हाला कायम करून घ्यावं, अन्यथा कायम करत नसेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही पुढचं आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुक्या तालुक्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि
sangola शहर आणि तालुक्याच्या तहसील कार्यालयावरती महाराष्ट्रातील तमाम या ठिकाणी भटक्या विमुक्त मसनजोगी, त्याचबरोबर कब्रस्तानमधील मुस्लिम बांधव, अक्षरधाम आणि या ठिकाणी लिंगायत दफनभूमीमधील या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही असं सरकारला निवेदन करतोय की गेली 9 महिनं सातत्यानं या ठिकाणी आमच्या मागणीचा विचार केला जात नाही. महाराष्ट्र शासनानं गुगल सीटमध्ये 9 महिन्यापूर्वी आमची मागणी मान्य करतो म्हणून या ठिकाणी जे ठेकेदार पद्धतीनं अनेक वर्ष कर्मचारी काम करतायत त्यांना कायम सेवेमध्ये, शासकीय सेवेमध्ये रुजू करण्यात यावं या मागणीसाठी आम्ही आमरण उपोषण तहसील कार्यालयाच्या समोर सांगोल्याच्यामध्ये करतो आहोत. याचा गांभीर्यानं शासन हे गरिबांचं शासन आहे, मायबाप शासन आहे, गरिबांच्या व्यथा जाणणारं शासन आहे. एकनाथरावजी शिंदे साहेबांनी घेतलेले निर्णय हे धोरणात्मक निर्णय आहेत आणि या निर्णयाला या ठिकाणी या निर्णयांचं अगोदरच्या घेतलेल्या निर्णयांचं आम्ही स्वागत करतोय. आणि या तालुक्याचे सन्माननीय आमदार आदरणीय शहाजीबापू पाटील साहेबांना सुद्धा आम्ही खऱ्या अर्थानं विनंती केलेली आहे. सांगोल्यातल्या आणि तमाम महाराष्ट्रातल्या या ठिकाणी असणाऱ्या मुस्लिम समाज, लिंगायत समाज अशा समाजाला जर देऊन तर मशानभूमी कब्रस्तानमध्ये दफन करणं आणि भूमिका आणि भावना.
दफन करायचं हे आम्हाला माहीत आहे. भविष्य काळामध्ये शासनानं आमच्या या सहानुभूतीपूर्वक लोकशाही सदस्य मार्गानं केलेल्या या ठिकाणी मागणीचा जर या ठिकाणी विचार नाही केला तर शासनाच्या प्रतिकात्मक या ठिकाणी पुतळ्याचं या ठिकाणी दहन.